हाय काय घरी आल्यानंतर चिऊची एक करामत आहे, ती तुम्हाला दाखवतो. लय भारी करते.
आज तुम्ही
काय
आता कसं जातात?
काय कुठे यायचंय, कुठे यायचंय? परे उठा, चला सर उठ की चिवड्या.
ना.
हम्म प्यायचंय? हा धर. कुठे यायचंय, कुठे यायचंय?
नाही.
मित्रांनो बाहेर चाललोय दूध आणायला. लगेच हिने एक पाय धरला की परीने एक पाय धरला. अरे काय तर मला गाडी गाडी हिथल्या हिथं बी मी चलत जाणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आम्ही बी चल देणार आहे
आज संध्याकाळी ठीक नऊ वाजता कलर्स मराठीवर.
आणि आम्ही बी जाणार आहे कलर्स मराठीवर.
कुठे जाणार आहे?
आम तू म्हण आज संध्याकाळी माझा व्हिडिओ येतोय म्हणा कलर्स मराठीवर,
आज संध्याकाळी माझा टीव्हीवर व्हिडिओ येणार आहे, बघायला विसरू नका.
बघायला विसरू नका म्हणा. कलर्स.
आणि थांबा थांबा, आणि हो आता काही लोकांना वेळ नसल्यामुळे ते एपिसोड बघायला मिळणार नाही, तर टेन्शन घेऊ नका. त्याच्यासाठी माझ्याकडे एक पर्याय आहे. तुम्ही जिओ ऍप डाउनलोड करायचा आहे आणि जिओ ऍप डाउनलोड केल्यानंतर तिथं तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर करायचा आहे. ते ऍप ओपन करण्यासाठी किंवा रजिस्ट्रेशन करण्यासाठी लागतंय, किंवा डाउनलोड करण्यासाठी नंबर मागितला तर द्या, काय प्रॉब्लेम नाही, इश्यू नाहीये. तर तिथं त्या ऍप ते ऍप ओपन केल्यानंतर टीव्ही शो असा एक तो ऑप्शन आहे, त्यावर टच करा. तिथं लगेच Colors Marathi, Colors H D असे चॅनलचे नाव येतात. तर कलर्स मराठीवर तुम्हाला टच करायचे. त्याच्यावर टच केल्यानंतर परत त्याच्यावरील तुम्हाला सिरियल दिसतील. तर त्याच्यावर टच केल्यानंतर लगेच निलेश साबळे सर, भाऊ कदम हे दिसतीलच. त्याच्यावर तुम्ही जाऊन टच करायचंय आणि त्याच्यावर टच केल्यावर तुम्हाला खाली त्या एपिसोडच्या खाली तारखा दिसतात, तारखा.
आणि परी
तर त्या तारखा आपला एपिसोड आहे बघा पंचवीस मे, सॉरी सव्वीस मे. त्या सव्वीस मे जिथं दिसेल त्याच्यावर तिथं टच करायचंय.
आणि उद्या
लाईफ टाईम तुम्ही तो एपिसोड कधी बी बघू शकता.
उद्या संध्याकाळी उद्या संध्याकाळी
बरं बोल. हम्म.
अरे पागल, आज रविवार आहे, आज संध्याकाळी.
ये- आज संध्याकाळी येणार आहे मी टीव्हीवर.
<laughs> झालं आता बोलू बोलू.
<laughs>
हा, जर कोणाला ती एपिसोड आठ दिवसांनी, दहा दिवसांनी किंवा डाउनलोड डाउनलोड करायचा असेल तर तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता.
लिंक करा.
फक्त आपली तारीख आहे सव्वीस मे आणि त्या एपिसोडच्या खाली तारीख दिली जाते पंचवीस मे, सव्वीस मे. तर सव्वीस मे ला आम्ही दिसणार आहोत. तर ज्यांचा कोणचा ज्यांना कोणाला टीव्हीवर नाही बघा भेटला तर नक्की त्यांनी ह्या ऍपवर जाऊन बघू शकता. पण हो, ही ऍप तुम्ही लगेच यूज जर करायचं म्हणले तर तिथं पैसे मागतंय, एकोणतीस रुपये सबस्क्रिप्शन मागतंय. तर एकोणतीस रुपये जर तुम्ही पे केलं तर तुम्हाला महिनाभर लाईव्ह शो लगेच बघायला मिळतील. पण आता त्याची सिस्टम कसं आहे, आता सध्या ते एपिसोड आव पंचवीस मेचा एपिसोड लॉन्च झालाय, तर तुम्ही लगेच बघायचा प्रयत्न केला तर तुम्हाला त्याच्यावर पैसे मागताय. एक आठ चार दिवस जर
मम्मा, मामा, ह्यांना सांग की ग बसायला.
मम्मा गिंग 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 काय बोलूच देत नाही. हा बोल तू तरी बोल, मागाशी परी बोलू देत नाही, आता तू बोल.
मम्मा, ह्यांना ग बसायला सांग.
आणि अजून एक करामत आहे चिवची, अजून एक करामत आहे, तुम्हाला मी दावतो.
चिवड्या करे.
थांब ना, सस्पेन्स ठेवायचा का नाही लगेच. तर मित्रांनो आता मी दूध आणायला चाललोय.
नाही करत.
माघारी आल्यानंतर चिवची एक करामत आहे ती तुम्हाला दाखवतो, लय भारी करते.
आज तुम्ही काय बसावा
एक नाही दोन तीन करामती त्या धावतो, लय भारी. आम्ही तर लय हसतो त्याला. जावायचं मी दूध आणायचं तो मम्मीकडे जा. आणि तर हो एपिसोड जर कुणाला बघायचा असेल नंतर तर जिओ सिनेमा ऍप डाउनलोड करा आणि कलर्स मराठी टीव्ही सर्च करा, तर तुम्हाला बघायला मिळेल.
हा, ऊन किती आहे बाबा? दाखवा ऊन.
काय अय्यो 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 अयो अयो परी आंघोळ कधी करायची?
ऊन दाखवा ऊन. बाबा, माझ्याकडे द्या. हा, आता करायची या व्हिडिओ.
शाळेला सुट्टी आहे म्हणलं की
हॅलो, हा तू हॅलो
हॅलो हॅलो तू तू गबस तू गबस तू गबस ना करते ते ते चो
हॅलो हॅलो हॅलो. हा दाद्या, कुठे आहे रे तू दाद्या?
तू तोंडाला काय लागले परी?
काय ही
काय लागले तोंडाला ते? इकडे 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 पलीकडल्या बाजूला आणि तिथं वरी तोंडाला.
एवढं. ही ही का ही तू का?
हॅलो मित्रांनो बघा, हॅलो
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 हॅलो. हा दाद्या, कुठे आहे रे तू?
करे बाब्या. हॅलो.
हे बघा कानाला कसं हात लावतोय बघा. हॅलो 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 तिथून कर.
हॅलो हॅलो हॅलो.
आयो आयो आयो
चिव असं कर. आयु डोळा, आयु डोळा.
हे बघा काय झालं माहितीये का मित्रांनो, हिनं चिवच्या हातात चावी होती, अशी उडली चावी उडली आणि मला इथं लागली. मग मी कसं केलं, अयो असं केलं गेलं की तेव्हापासून चिव बघा आम्ही असं केलं की अयो करते. आता बघा तुम्हाला दाखवतो थांबा.
शिव, ए बाप्या, आयु डोळा, आयु डोळा.
हा हा कसं कसं चिव चिव कसं अयो आता काय करा,
तू कर, तू कर. खाली बस. ए दाद्या,
थांब थांब पिलो. हा आयो कसं कर ग चिव.
आयु आयु डोळा डोळा लागला. तू काव काव दिलाय, तू काव काव दिलाय.
अरे काव काव दिलाय कसा कसा. हा बघा अहो लय म्हणजे एवढे स्पीड आहे
काय
परीपेक्षा चिव मध्ये एवढा स्पीड आहे. म्हणजे तिला जर आपण असं सांगितलं असं कर तसं कर, आता मी फोनवर बोलतो ना तर लगेच कानाला लावते. या आम्ही एकदा लक्ष गेलं तिचं की झालं, तेव्हा आम्हाला कळलं की फोन लावून दिलं का असं करते.
चिड्या?
परत ते असं केलं आता तुम्हाला लावतो पिलो चिव.
हॅलो.
अयो अयो लागलंय चिवड्या चिवड्या लागलं चिवड्या अयो.
तू कर.
कसं कसं अयो अयो कर की पार ती उठतच नाही ती लवकर. सुट्टी बी आहे शाळेला चिवला परीला, चिव तर काय अजून शाळेत नाही.
हे हे समोर ए,
अजून काय अजून काय करा म्हणतोय? त्या बघा जीभ बाहेर काढतय, कसं हसतंय त्या बघा. लय स्पीड आहे आणि शिकवलं की लगेच कॅच करते चिव. चिव अजून एकदा परी कर का.
आयो
शिव डोळे गेले, डोळे गेले, डोळे.
हा आज का करी नाही काय की काल लयच करायची.
ती समोर दिसतंय हो तिला.
होय.
हो. दाद्या दाद्या बाबा लावायचे बाबा.
आज लय
बाबा
थांबा. मामा पप्पा मा मामा मामा बाबा नाव सगळी घेते चिव, एक सुद्धा नाव नाही, स्पष्ट नाव घेते.
बाबा
केल्या.
दीदी दीदी
हा पप्पा पप मम्मी मम्मा हा, बाबा चिव इकडे बाबा मामा आणि बाबा मामाच का
मामा हे काका लावायचे काका.
काका.
काका काका.
बघा टोटल स्पष्ट उच्चार करते. हिचं वय किती आहे?
त्या
दहा अकरा महिना आहे ना.
आता तीन तारखेला बर्थडे
तीन तारखेला बर्थडे मोठा, त्याचा एक वर्ष कंप्लीट होत आहे. तीन जून तीन जूनला एक वर्ष होतंय बघा.
जून.
एका वर्षातच काका बाबा एकदम स्पष्ट खडाखड बोलते.
हे चू पप्पाला म्हण की ए आत्या हो.
हा आता एक राहिली. आम्ही जेवत होतो आणि संध्या ताईला संध्या ताईला बघा आत्या, हा पिल्या आत्या राहिली.
ए
हा इकडे बघ आत्या आत्या बोल के आत्या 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 बोला ना लय.
आत्याला आवाज आहे, आत्या हो. हो का आत्या आली, आत्याला आवाज. हम्म, हम्म.
सगळ्यात स्पष्ट डायलॉग म्हणलं तर आत्याचाच आहे. पहिलं बोल बरं आत्या आत्या.
ही काही खेळाय टाकते ती खेळते.
तिचा मूड होता त्या दिवशी ज्यूस तर आत्या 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 पाक वैतागून गेली, जेवण सुद्धा करा ना ती. पाठीमाग अशी धरायची आणि आत्या म्हणून वरडायची.
आवाज दे रे बाबा आत्याला.
तरा तर मित्रांनो परीपेक्षा चिव मध्ये जरा मला जास्तच टॅलेंट दिसतोय.
हॅलो
दिलेल्या सांगितलेल्या गोष्टी वगैरे एवढ्या स्पीडनं शिकती
आता केस इतरायले.
पप्पा, पप्पा मला बोलायचंय.
चिव. एक वर्षाचीच होत झाले. बोल
हाय मित्रांनो, आज सकाळी
सकाळी नाही बाळा. तर हा आज सं
आज संध्याकाळी मी टीव्ही वर येणार आहे.
ते तुझा अवतार बघ, तिला आंघोळ घाल पहिली, पहिले आंघोळ घाल.
हा
नाटक हिची बाद झाली. <laughs> आज लय उशिरा उठली.
द्या मग.
रात्री मालिका ते एपिसोड बघितला आणि आज पण आहे, आज पण जागायची नाहीतर आठ वाजता झोपती परी, नाहीतर रात्री अकरा वाजल्या झोपायला एपिसोड.
केस इतरते तेव्हा काय
आता आज बी अकरा वाजेपर्यंत असं उठायचं, मग उशिरा आंघोळ करायची का नाही.
अहो केस इतरायले इकडे होता.
केस इचरता? हा, इचरा इचरा, आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे, इचरा. हा या बघा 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 मित्रांनो, हाय काय
आत्याला होते आत्या.
चू झटका.
आत्या हाय का? एवढ्या वयात कंगव्याने भांग पाडत्यात, कंगव्यानं भांग पाडत्यात, कोणी करताय का बघा तुम्ही, हो का भांग
हा, एक झटका राहिलाय.
हा.
पाडा, सगळं समजतंय चिवला.
चिड्या असं कर रे. हा केस हा.
चू
मित्रांनो कमेंट करून सांगा की आमच्या चिवचा काय भविष्य काळ असेल.
ए चिड्या हा हा
मला तर रोजच्या वागण्यावरून ह्याच्यावरून असं कळतंय की एखादी गोष्ट तिला शिकवली की कॅचच करते नुसती.
हा. तो का ते केस हलवते ती कशी हलवते बघा.
हा हॅलो
चू
कर चिड्या. तो ताई कशी करते बघ.
हा
चू अडा द्या.
बाज बाबा माझा हात गळून गेला आणि व्हिडिओ आठ मिनिटाच्या बी पुढे गेला, लय बी बोर होत आहे बघायचं म्हणलं लोक. तर मित्रांनो आज संध्याकाळी म्हणजे आपला फिक्स,
नऊ वाजता सात बरोबर.
अरे बोल नको मदत, कलर्स मराठीवर संध्याकाळी नऊ वाजता आज धावणार आहे. आपल्या परीला ट्रॉफी दिलेली आहे अलका कुबल, आणि परीला प्रश्न लय भारी विचारलाय, बघायला विसरू नका. लय नातकुला बोलली निलेश साबळे सरांना.
म्हणणार शाळेत ना आल्यावर व्हिडिओ बनवायचा.
आता ओके बाय बाय, आणि निघा तुम्ही आंघोळ करा आता, बाद झाली नाटकं तुमची. उठा टप कशी करते येड्यावनी.